प्राध्यापक सृष्टी बरचाके मॅडम, मास कम्युनिकेशन.
नाव
या सृष्टी मॅडम, हा सुरेश.
या मॅडम.
या काढून घ्या.
दाढी नाही आहे, दस तारखे.
हा, साडे दहापर्यंत गोल आहे. हा कोण आहे? मोहन.
हो.
हा.
Thank you, thank you.
वा वा. हा. प्रणाली मॅडम, या या या.
या, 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 या.
तुम्ही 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 मेन आबा त्याच्या. हा, नाही तर.
चिंचोळे सर, या इकडं.
या चिंचोळे सर, या या.
जिजामाता महाविद्यालयाचे कॉर्डिनेटर.
हा, वा वा. I P S C का?
Jijamata महाविद्यालय, हा, जिजामाता महाविद्यालय ए ग्रेड मिळवण्यात सर्वात महत्वाचं एक श्रेय
अरे वा, अरे ये तो बताइए नहीं तुमने. हो जाओ यार सर के साथ में थोड़े से. हाँ, वाह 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 वाह, बढ़िया.
जिजामाता महाविद्यालय ए ग्रेड मिळवण्यात त्यांचा सिंहाचा सर्वात वरचा प्राचार्यापेक्षा असतो.
वाह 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 वाह, अभिनंदन. क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है, बढ़िया बढ़िया.
हे हे असे क्रेडिट देणारे प्राचार्य असल्यामुळे करतात.
नाही, काम बोलते, काम केलं का क्रेडिट बरोबर मिळते.
Thank you. नाही नाही होणार, ठीक आहे.
बढ़िया, गुड.
या जय जय सर, सुबोध सर या ना. खूप अभिनंदन आणि अशीच कारकीर्द तुमची इथे सुद्धा.
वा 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 वा. हा हा हा
Thank you, thank you.
हा, हे इज्जत घ्यायचं ना आता. हा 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 हा.
गेल्या सात वर्षापासून परिचय आहे.
याच्या गाडगे साहेब, तो तो आता सुरेन बर्डे, हे आमचे लावणजी नरेंद्र, हे आमच्या ढोबळे मॅडम लायब्ररी स्टाफ, हा आमचा हरपन मौला अं, पंकज, म्हणजे हा टीचिंग नॉन टीचिंग दोन्ही नेट सेट पण आहे सर.
अच्छा,
हा हा. आणि हा, तो कॉमर्सला कॉमर्सला हा पी एच डी पण आहे.
विषय कोणता आहे?
हे आमचे म- चंद्रकांत मोरे, फार ॲक्टिव्ह बिलकुल नॉन टीचिंगचे. हा, त्याच्यानंतर हा पवनीवरून आला होता आमच्या शेंडे. अं, हे राऊत स्कॉलरशिपचं काम सांभाळतात. ते पप्पू वानखेडे नॉन टीचिंगला, तो आमचा सूरज खराबे.
अकोटला बदली कुठे झाली तुमच्या?
अकोटला आहे गाडी. हो पप्पू, या या सगळेजण या. काम करणारी आपली विद्यार्थ्यांची टीम. आपापलं नाव सांगत जा एक एक जण. बता, नाम बता.
मी खुशी रवींद्र दुरकर, माजी मुख्यमंत्री आणि प्रेझेंट मुख्यमंत्री.
अच्छा अच्छा,
हा,
अमिषा पांडे, आम्ही प्रेझेंट मुख्यमंत्री आहोत.
ओके.
हे हा, इसमें हा, सांगा, नाव सांगत जा ना. विनोद हजारे सांग ना बे.
राहुल निमजे.
अरे वा, पटपट ऍक्टिव्ह.
लावण्य खुशाली मेश्राम.
हा हम्म. हा, आजा बेटा.
मी सेजल शिंदे. देशिका मेश्राम.
चला, आता आता तर नाव तुमच्या लक्षात नाही राहणार, पण मधा मधात काय ठीक आहे सर.
हा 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 हा, चलो चलो. हा हा, एक फोटो घेऊन घ्या सर या विद्यार्थ्यांसोबत यांचा. हा, हा, पुरा.
ओके.
तुमचं ऐकलं.
हा हा हा
Thank you, thank you,
हा हे ठीक. हा
आमच्या कॉलेजमध्ये.
thank you.
हा आपला विशेष अतिथी सर. हा, आता पार्ट वनला हा अकरावी बारावी. हा मोठा बुके दे साहेबांना. हा, आणि काळजी करायची नाही. हा हा.
काय नाव?
सिद्धार्थ.
क्या बात है, तथागत गौतम. हो गया.
या बेटा सगळ्या. हा हा.
हा, thank you.
हा, हा.